नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीशी संबंधित नियमामध्ये मोठा बदल. कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वी पात्रता सेवा प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य, अन्यथा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वेळोवेळी अपडेट देत असते. आता कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठे अपडेट समोर आले आहे. निवृत्तीच्या नियमामध्ये बरेच बदल करण्यात आले आहे. निवृत्तीशी संबंधित नवीन नियमाबद्दल चला तर जाणून घेऊया. सरकारने निवृत्तीच्या नियमामध्ये मोठा बदल केला असून या संदर्भात सर्व विभागांना सूचना देण्यात आलेली आहे. या नियमांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेली आहे. आता निवृत्तीपूर्वी कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी आणि त्यानंतर याचा लाभ घेता येणार आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने असे म्हटले आहे की अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर कर्मचाऱ्याने पडताळणी करणे आवश्यक असणार आहे. सूचनेनुसार कर्मचाऱ्याने निवृत्तीच्या पाच वर्षे आधी त्याची पडताळणी करणे आवश्यक आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची पात्रता सेवा निश्चित होईल. तसेच निवृत्तीपूर्वी कर्मचाऱ्यांचे सर्व कागदपत्रे अपडेट आहेत हे देखील कळणार आहे. ज्या विभागात कर्मचारी काम करत आहेत त्या विभागाचे प्रमुख आणि लेखा कार्यालय हे या पडताळणीचे काम पूर्ण करणार आहेत. कर्मचाऱ्यांना सेवा नियमानुसार पडताळणी करावी लागेल आणि ही पडताळणी प्रक्रिया निवृत्तीच्या पाच वर्ष आधी पूर्ण करणे आवश्यक आहे. जर पडताळणी केली नाही तर कर्मचाऱ्यांना पेन्शन संदर्भात समस्या येऊ शकतात. पडताळणीनंतर कर्मचाऱ्यांना पात्रता सेवा प्रमाणपत्र सादर करावे लागेल, जेणेकरून ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. ही सूचना निवृत्तीच्या जवळ असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची असणार आहे.